नमस्कार, मी मंगल सुभाष गुंजाळ नाशिकवरून बोलते. WealthBoost Magic Auto Indicator हा माझ्या मिस्टरांनी एक वर्षापूर्वी फेसबुकवर बघून घेतला होता. ते त्याच्यात ट्रेड करत होते. त्यांचे बघून मलाही त्यात ट्रेड करण्याची इच्छा झाली, परंतु मला शेअर मार्केटचे काहीच नॉलेज नव्हते. मग अशा वेळेस मी अमर सरांचे व्हिडिओ बघितले यूट्यूबवर आणि त्यांचे छान माहिती सांगत होते ते त्याच्यामध्ये. मग मी सुरुवातीला काय केलं, पेपर ट्रेड केले त्याच्यामध्ये. मग नंतर हळूहळू पेपर ट्रेडमध्ये प्रॉफिट लॉस बघत गेले मी. नंतर मग मी bank nifty मध्ये कॉल ऑप्शन घ्यायला लागले, परंतु मला सुरुवातीला माझ्याच काही चुकांमुळे मला त्याचा लॉस होत गेला. नंतर पण मला अमर सरांना पूर्णपणे विश्वास होता. मी परत परत त्यांचे व्हिडिओ बघायची आणि मग ट्रेड करायची, तर आम्हाला आता प्रॉफिटच होतो त्याच्यामध्ये. तर आम्ही खूप म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी खूप छान आहे WealthBoost Magic Auto Indicator. मी सर्वांना सांगाल की घ्या तुम्ही आणि बघा, फक्त सरांचे सिग्नल फॉलो करा, त्यात प्रॉफिटच होतो. आपण ना लॉसमध्ये खूप वेळ थांबतो आणि प्रॉफिटमध्ये जास्त वेळ थांबत नाही, त्याच्यामुळे मग आपण लॉस बुक करून बाहेर येतो. तर असं नाही करायचं, सरांचे सिग्नल फॉलो करा सरांनी सांगितल्याप्रमाणे, त्यात खरोखर खूप प्रॉफिट होतो. मला माझा अनुभव, मी दुसऱ्यांचे पण व्हिडिओ बघितले यूट्यूबवर intraday चे, पण मला अमर सरांचं खूप छान समजतं सांगितलेलं आणि ते खरंच सर्वसामान्य लोकांसाठी खूप छान आहे आणि पैसे पण खूप कमी लागतात त्यांचं WealthBoost Magic Auto Indicator घ्यायला. तुम्ही सर्वांना हेच सांगाल की नक्की तुम्ही करा प्रयत्न, त्यात खूप यश मिळेल तुम्हाला.